सर एवढा इमोशनल पिक्चर म्हणलं बायको रडायला लागली. मस्त, छान सर.
बाकी काही नाही तर माझ्या गाण्याबद्दल लिहा कुठेतरी मी गायले होते.
हो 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 नक्की.
वाईट वाटलं चांगलं गायलं होतं मला.
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्हाला एका ठिकाणावर इन्व्हिटेशन आलेलं आहे मूवी प्रमोशनचं आणि ते मूवी आहे Mahesh Manjrekar सरांची आहे जुन फर्निचर करून. तर ती आज बघायला आलेलो आहे आणि खूप सारे इन्फ्लुएन्सर आलेले आहेत आणि बघूया Mahesh Manjrekar सर भेटतायत की नाही भेटतायत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. बघूया कोण कोण ॲक्टर आलेत. आणि बरोबर सुवंदन आहे, त्या वहिनी आहेत आणि त्यांची छोटी बच्चू आहे. हाय. <laughs> चला,
अहो बाबा, तुमचा कॉल आला ना तेव्हाच नेमके सीएम आले होते. इतकी गडबड होती ना काल, विसरलो मी. तुम्ही करायचात ना कॉल परत.
गेला होता, तुझा फोन स्विच ऑफ होता.
Switch off.
दोन तीन गोष्टी. हा पिक्चर रिलीज होतोय सव्वीस तारखेला. बाकी तुम्हाला आवडला सांगा लोकांना काही, फक्त चोवीस तारखेपर्यंत जर रिव्ह्यू करू नका. आवडला असेल तर जेवढं जमेल तेवढं त्याचं Promotion करा. आज मराठी सिनेमाची परिस्थिती तुम्ही बघताय आणि खऱ्या अर्थानं जर का काही करायचं असेल तर it's up to you. बाकी ते तुम्ही अशी मी बोलेलच तुमच्याशी, पण thank you for coming in, मी तेवढंच सांगतो. आणि काही कमेंट द्यायची असेल तर बाहेर तुम्हाला तुमची इच्छा असेल तर कमेंट द्या. Thank you for coming. फक्त रिव्ह्यू हां, आणि स्टो नाही नाही ते स्टोरी काय तर ते नाहीच दिलं तर स्टोरी कशी बाहेर येईल ना. सव्वीस पण काही करतं, फक्त चोवीस तारखेपर्यंत त्याला रिव्ह्यू करू नका फक्त, बस एवढंच सांगेल.
तू का रडते? सर एवढा इमोशनल पिक्चर म्हणलं बायको रडायला लागली. मस्त, छान सर.
बाकी काही नाही तर माझ्या गाण्याबद्दल लिहा कुठेतरी मी गायले होते.
हो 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 नक्की.
वाईट वाटलं चांगलं गायलं होतं मला.
सर, चित्रपट पाहिला आणि इतकं छान वाटलं की आई वडिलांची आठवण तर येतच आहे, पण त्या आई वडिलांबद्दल पण वाटलं की ज्यांची मुलं खरंच अशी त्यांच्या, आणि हा मेसेज लोकांपर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं होतं, जो आज तुमच्या चित्रपटाद्वारे घराघरामध्ये पोहोचणं गरजेचं होतं.
नाही मी मला फक्त मुलगा वाईट दाखवायचं नव्हतं मला, पण या छोट्या छोट्या गोष्टी आपण ना इग्नोर करतो.
बरोबर आहे.
छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आपण कधी आपल्या मनात वाईट नसेल तुम्ही ते
त्यांना एकनाथ शिंदे साहेब खूप जास्त आवडतात.
एकलाच.
इतकं मस्त झालं मनापासून.
अगदी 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 मनापासून.
नाही, माझं फक्त काय आहे म्हणजे आता त्याच्याशिवाय आपण टुडे टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही ती वापरा, पण we are become a slave to technology असं मला वाटायला लागलं त्या. म्हणून मी ते त्यात टाकलं ते मुद्दाम.
बरोबर आहे. छान आहे.
घराघरात भेट झाली, प्रत्येक जण आपल्या त्या स्मार्टफोनवर असतो आणि
करेक्ट. मोबाईल. बरोबर.
चार डोकी चार साईडला असतात.
असतात. अगदी अगदी.
एकत्र आपण अगदी जेवायलाही नाही बसत.
नाही बसत.
पूर्वी एकत्र जेवायला तरी बसायचो, आता तेही नाही होत. वेळेप्रमाणे कामामुळे, त्यात आपलं सगळं आहेच सोशल मीडिया.
आणि ताटात जेवढा भात, चपाती, लोणचं हे लागतं ना, तेवढाच हातात मोबाईल लागतो.
मोबाईलही लागतो हो.
<laughs> एसेन्शियल झालंय. करेक्ट.
लहान मुलं तर मोबाईलशिवाय जेवत नाही असं झालेलं आहे.
जेवत नाही. तर व्हावं. सगळ्या जरा यंग जनरेशनला कळावं की आई वडिलांना पण थोडंसं भेटलं पाहिजे.
भेटला पाहिजे, अगदी बरोबर.
<laughs> फोन तर करतात पण प्रत्यक्ष आलं पाहिजे थोडं.
आणि तेही काही जाणून करत नसतात, काहीतरी कारणामुळे.
हा नाही काय, मी डेली जाते आणि त्याचे पप्पा पण आहेत ना, मला सांगतात काय ते किरणला बोलणार
हे रेकॉर्ड करे सगळं. कुकिंग चॅनल आहे ना इथं?
हम्म. हो हो, कुकिंग चॅनल आहे.
ते जाऊ दे, तुला कसा वाटला सांग पहिल्यांदा. तू पहिल्यांदा कुठल्या ऍक्टरला भेटलायस की?
नाही, ॲक्टर्सना मी भरपूर भेटलो, मांजरेकर सरांना मी पहिल्यांदा भेटलो.
हां, पहिल्यांदा भेटलास. तर आत्ताच मूवी बघून निघालो खाली आणि खूप भारी मूवी होता आणि खूप इमोशनल मूवी होता. तुम्ही पण नक्की जाऊन बघा आणि खरंच मी जेन्युइन रिव्ह्यू रिव्ह्यू देतोय की मूवी खरंच छान होता, खूप भारी. आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. भेटू पुढच्या काहीतरी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.